नमस्कार मी शिवानी पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलं स्वागत मागील तीन दिवसात बुलढाणा जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनेत वेग दोन चिमुकल्यांचे अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली आहे यामध्ये एकाची हत्या करून त्याला पुरण्यात आलं तर दुसरा चौदा वर्षीय चिमुकला अजूनही बेपत्ताच आहे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी गावातून दोन दिवसांपूर्वी दहा वर्षीय शेख रहान शेख हारून या चिमुकल्याचे अपहरण झाले होते यामध्ये तपासाअंती त्याची हत्या झाल्याचे उघडकीस आले पोलिसांनी युद्ध पातळीवर चुमुकल्याचा शोध घेत असताना या चुमुकल्याचा नातेवाईक असलेला शेख अन्सार याच्यावर पोलिसांना संशय आला पोलिसांनी शेख अन्सार याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने अपहरण करून अरहांचा गळा आवळून हत्या के केल्याची कबुली दिली आरोपी शेख अन्सार शेख नसीर याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे ही घटना ताजी असतानाच शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षाचा मुलगा काल बेपत्ता आहे कृष्णा राजेश्वर कराळे असे या मुलाचे नाव असून याचा शोध अजूनही सुरूच आहे गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात अल्पवयीन मुलांचे बेपत्ता होण्याच्या घटना वाढल्या आहेत त्यामुळे आपल्या मुलांवर लक्ष देण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे काल माझा मुलगा सकाळी सात वाजता क्लासेससाठी घरून निघाला त्या क्लासेसचा टाईम आठ ते नऊ आहे तर तिथून तो, तो मुरारका शाळेसाठी रवाना झाला हां हां ट्युशन ट्युशन आटोपल्यानंतर तर तो मधातच कोणाच्या तरी गाडीवर बसून गेला असे त्यासोबतच्या मुलीचे हो म्हणणे आहे तसे आता काय तुमचं हां काय मागणी आमची आहे की त्याचा लवकरात लवकर यांनी शोध घ्यावा आणि जनतेने थोडं आम्हाला सहकार्य करावं त्या संदर्भात पोलिसात तक्रार नोंदवली का हो काल संध्याकाळीच पोलिसात तक्रार नोंदवली रातभर त्याचा शोध घेतला पुन्हा अकोला रेल्वे स्टेशन अकोला बसस्टँड याची पाहणी केली सर्व शेगाव शहर शहरवासियांना शेगाव शहर पोलीस स्टेशन तर्फे एक आवाहन आहे की शेगाव शहराच्या चित्रकला चौक येथून कृष्णा राजेश्वर कराळे हा तेरा वर्ष पाच महिन्याचा मुलगा ट्युशनला जातो असे सांगून ट्यूशनला गेला परंतु तो घरी आलेला नाही तरी या आवाहनाद्वारे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे सदर मुलगा कुठेही मिळून आल्यास पोलिसांना त्वरित संपर्क करा माझा चारशे एकाहत्तर चारशे पंचवीस तसेच जिओचा त्र्याण्णव एकवीस सत्तावन्न त्र्याण्णव अठ्ठेचाळीस याचा तपास कसं सुरू आहे या, या प्रकरणाचा तपास आम्ही तांत्रिकदृष्ट्या करत आहोत तसेच शहरातील सीसीटीव्ही फुटेज पूर्ण चेक करून शेवटपर्यंत मुलगा जी हालचाल दिसून येईल त्याप्रमाणे तपास करीत आहोत मोबाईलद्वारे ही काही माहिती मिळाल्यास त्याचाही तपास घेतला जाईल परंतु तरीही नागरिकांशी आम्हाला मदतीची गरज आहे कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात काहीही माहिती असेल तर फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून येऊन सांगा धन्यवाद पुणे प्राईम न्यूज धन्यवाद